Hello students, welcome to our channel Maharashtra Media.
आपल्याला काय करायचं आहे? विरुद्धार्थी शब्दांच्या काय जुळवायच्या आहे?
मी ऋतुजा लावरे तुम्हा सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनल Maharashtra Media यावर मनापासून स्वागत करते.
जोड्या जोड्या जुळवायच्या आहे. ओके. अबोलचा काय येईल? बोलकी.
तर आज आपण इयत्ता तिसरीची चाचणी क्रमांक एक, मराठीची चाचणी क्रमांक एक ही घेणार आहोत.
अबोलचा अपोजिट काय असतो? विरुद्धार्थी काय असतो? अबोलकी, बोलकी. ओके. शांतचा अपोजिट असतो अशांत.
ही सॉल्व करून घेणार आहोत तुमच्याकडून इयत इयत्ता तिसरीची.
तर आपण जुळवल्या आहे जोड्या.
ओके, सो याला गुण आहे एकूण दहा आणि इथे तुम्हाला माहीतच असेल विद्यार्थ्याचं नाव, इथे तुम्ही तुमचं नाव टाकायचं.
शांतचा अपोजिट काय असतो? अशांत. ओके. त्याच्यानंतर आपण वळूया प्रश्न चौथ्या प्रश्नाकडे.
त्यानंतर पुढे घेतला आपण प्रश्न क्रमांक एक, खालील दिलेल्या अक्षर तक्त्यावरून दोन अर्थपूर्ण शब्द बनवून लिहा.
चौथा प्रश्न आहे आपला, प्रश्न चौथा, पुरी करण्याच्या कृतींचा योग्य क्रम निवडा.
आता खाली एक तक्ता दिलेला आहे, आपल्याला दिसतोय का, एक चार्ट टाईप दिलेला आहे, गुण दोन साठी विचारलेला आहे.
आपल्याला काय करायचं आहे? पुरी करण्याच्या कृतींचा योग्य क्रम काय करायचा आहे? निवडून काढायचा आहे.
त्यांनी काय सांगितलं की खाली दिलेल्या अक्षर तक्त्यावरून दोन अर्थपूर्ण शब्द बनवून लिहायचे आपल्याला.
त्याच्यामध्ये पहिला आपल्याला दिलेला आहे मळलेल्या कणकेचे छोटे गोळे केले. दुसरी कृती आपल्याला दिली आहे पुऱ्या कढईत तळल्या.
आता दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहे आपल्याला इथे.
तिसरी कृती आपल्याला दिली आहे मीठ पाणी घालून कणिक मळली.
तर बघा, तर आपण बघूया तयार करून, ठीक आहे.
चौथी कृती दिलेली आहे छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या.
तर
ओके.
बघा इथे काय शब्द तयार करू शकतो आपण, हा आपण मी तुमच्यासमोर तयार करते एक शब्द.
आपल्याला माहिती आहे आधी काय करून घेतलं जातं? कणिकची मळणी करून घेतली जाते. ओके. आधी काय करून घेतलं जातं?
हे बघा, इथे आपण तुम्ही बघू शकता पाटी हा एक शब्द तयार झालेला आहे.
कणिकची मळणी करून घेतली जाते. मग आधी काय येईल? ती येईल. ओके.
त्यानंतर
त्याच्यानंतर दोन नंबर काय केलं जातं? मग मळलेल्या कणकाचे छोटे छोटे गोळे केले जातात.
काय होऊ शकतं बरं अजून,
मग ते कुठे दिलेलं आहे आपल्याला? एक नंबरला दिलेलं आहे.
इथे होऊ शकतो काळ.
मळलेल्या कणकाचे काय केले जातात?
ओके, काळ म्हणजे भूतकाळ, वर्तमान काळ, आपले काळ असतात ते काळ.
छोटे छोटे गोळे केले जातात. त्याच्यानंतर त्या जे छोटे छोट्या गोळ्यांचे काय लाटले जातात?
त्यानंतर इथे होऊ शकतं गोत, नातं गोत आपण असं म्हणतो ना, तर तेही.
पुऱ्या लाटल्या जातात. छोट्या छोट्या काय लाटतो आपण त्याच्यानंतर? पुऱ्या लाटल्या जातात.
त्यानंतर इथे तयार होतं फूल, हे बघा फूल पण तयार होतो शब्द.
आणि मग ते काय केले जातात? तळल्या जातात. ओके. मग आपला सिक्वेन्स काय येईल?
असे आपण भरपूर सारे शब्द तयार करू शकतो यावरून.
आपला क्रम काय येईल?
तर आपल्याला इथे दोनच विचारलेले आहेत, मग आपण काय करणार आहोत, इथे इथे आपण लिहिणार आहोत.
तीन एक चार दोन. इथे आहे का तसा क्रम? पहिल्या ऑप्शनमध्ये जर आपण पाहिलं तर दोन चार एक तीन असा क्रम आपल्याला दिलेला आहे. हा चुकीचा क्रम आहे.
आता आपण इथे लिहूया.
दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपण बघणार आहोत वन टू थ्री फोर असा आपल्याला क्रम दिलेला आहे, तो पण चुकीचा आहे.
आपण पहिला शब्द कोणता बघितला, कोणताही शब्द लिहू शकतो आपण इथे. आता आपण लिहूया फुलं.
तिसऱ्या ऑप्शनमध्ये काय आहे? चार दोन एक तीन असा क्रम दिलाय, तो पण काय आहे? चुकीचा आहे. मग आपला क्रम कोणता बरोबर आहे? तीन एक चार दोन हा आपला बरोबर क्रम आहे.
त्यानंतर पुढचा शब्द आपण लिहूया इथे
मग आपलं उत्तर काय आलं?
पाटी.
उत्तर पर्याय चौथा तीन एक चार दोन हे काय आलं आपलं उत्तर आलं.
ठीक आहे,
आपण आता नेक्स्ट प्रश्न, दुसऱ्या प्रश्नाकडे, प्रश्न पाचवाकडे वळूया.
इथे पाती झालंय.
प्रश्न पाचवा आहे आपला, खालीलपैकी योग्य जोडी शोधा. आपल्याला काय करायचं आहे? खालीलपैकी योग्य जोडी शोधायची. तर योग्य जोडी शोधण्यासाठी तुम्हाला वाचून काढायचं आहे. केशरी आंबा, आंबा केशरी असतो का? हो असतो.
त्यानंतर आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
निळा संत्रा असतो का? नाही.
आपला पुढचा प्रश्न आहे
मऊ टेबल असतो का? नाही. बारीक हत्ती, हत्ती बारीक असतो का? नाही.
प्रश्न दोन, योग्य ठिकाणी असा कंस म्हणजे स्वरचिन्ह लावायची व अर्थपूर्ण शब्द लिहायचे.
मग आपली योग्य जोडी कोणती झाली? केशरी आंबा ही आपली योग्य जोडी झाली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, खालील वाक्याच्या शेवटी योग्य तो विरामचिन्ह घालायचा आहे आपल्याला.
तर काय सांगितलं त्यांनी आपल्याला, कंस सांगितला.
ओके. योग्य योग्य तो विरामचिन्ह घालायचा आहे. मग वाक्य काय दिलंय आपल्याला?
योग्य ठिकाणी आपल्याला कंस करायचा आहे, स्वरचिन्ह लावायचं आहे व अर्थपूर्ण शब्द लिहायचा आहे आपल्याला.
वाक्य आपल्याला दिलेलं आहे तू मास्क का नाही लावलास. ओके. तर तू मास्क का नाही लावलास हा आपण काय केलंय समोरच्याला आपलं उत्तर काय येईल?
मग आता इथे काय होऊ शकतं, तर चला आपण बघूया. आता पहिला शब्द बघू शकता तुम्ही काय आहे, बघ.
प्रश्नचिन्ह येईल.
तर आपल्याला काय करायचं आहे, योग्य ठिकाणी काय करायचं आहे, स्वरचिन्ह लावायचं आहे.
त्याच्यानंतर आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
तर स्वरचिन्ह लावून आपण एक शब्द तयार करायचा, अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. मग आपण काय अर्थपूर्ण शब्द तयार करू शकतो बरं यापासून, बघ.
तर ही टेस्ट आपली इथेच संपलेली आहे.
मग आपल्याला स्वर लावायचा आहे, मग आपण बाग हे पण म्हणू शकतो.
अशा प्रकारे आपण चौथीचे चाचणी क्रमांक दोन पण मराठीची हसत खेळत पूर्ण केलेली आहे.
सो आपण इथे काय करूया, बाग.
परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, टेस्ट, ज्याला मग आपण पूर्ण चाचणी म्हणतो मराठीची, ती आहे.
ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्र-, पुढचा शब्द आहे आपला फन. मग फन पासून आपण कुठ आपण फ फन याला काय करू शकतो आपण, अर्थ स्वरचिन्ह लावू शकतो. मग आपण काय स्वरचिन्ह लावायला पाहिजे इथे, फॅन. ठीक आहे, फॅन. तर फॅन घेऊया आपण इथे. त्यानंतर पुढे काय आहे, मन. मग आपण याला मनला काय स्वरचिन्ह लावू शकतो बरं, मान. मान. ठीक आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील वाक्य वाचा व योग्य ठिकाणी प्रश्नचिन्ह किंवा पूर्णविराम यापैकी योग्य विरामचिन्हे द्या. गुण दोन. तर आपल्याला काय करायचंय, खालील वाक्य वाचायचं आहे आणि खालील वाक्य वाचून योग्य ठिकाणी आपल्याला प्रश्नचिन्ह किंवा पूर्णविराम यापैकी काहीही योग्य विरामचिन्ह द्यायचे आहेत. तर खाली दोन वाक्य दिलेली आहेत आपल्याला. मग आपल्याला काय करायचं, प्रश्नचिन्हाचा वापर करायचा किंवा आणखी कोणते जे, अ, चिन्ह असतील त्यांचा वापर करून आपण त्याला एक योग्य वाक्य लिहायचं आहे. तर पहिलं वाक्य आहे आपलं, तू कुठे राहतोस. मग हा काय झाला, आ, हा एक प्रश्न विचार, प्रश्न विचारलाय आपण की तू कुठे राहतो. मग इथे कोणतं चिन्ह येणार आहे, प्रश्नचिन्ह येणार आहे. ठीक आहे, मग आपण इथे प्रश्नचिन्ह देऊया. तर आपण इथे प्रश्नचिन्ह दिलं आहे. त्यानंतर पुढचं काय वाक्य आहे बरं, पुढचं वाक्य आहे आई माझ्यावर खूप प्रेम करते. मग इथे कोणतं चिन्ह येऊ शकतं, तर इथे काय येतं, आई माझ्यावर खूप प्रेम करते. म्हणजेच आपण काय इथे एक वाक्य संपतं इथे, आई माझ्यावर खूप प्रेम करते म्हणून आपण काय केला, पूर्णविराम याचा वापर केला. त्यानंतर आता वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. <clears throat> तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, खालील चित्र नीट बघावं, त्यावर आधारित दोन वाक्य लिहा. मग आता खालील चित्र बघा किती सुंदर दिसतंय बरं, हे दोन मुली दिसतात आपल्याला, किती सुंदर पिक्चर आहे हा. आणि त्या काय करतायत, रंगपंचमी खेळतायत.
हॅलो स्टुडंट्स, आज मी पुन्हा तुमचं स्वागत करत आहे Maharashtra Media या आपल्या चॅनलवर.
तर मग आपल्याला काय करायचं की दोन वाक्य लिहायचे यावर, गुण दोन मार्कासाठी विचारलेला आहे हा प्रश्न आपल्याला.
आज आपण सुरुवात करणार आहोत मराठीच्या इयत्ता चौथीच्या चाचणी क्रमांक तीनला.
तर मग आपण लिहू शकतो त्यावर.
आपण काय दिलंय, प्रश्नचिन्ह काढलंय.
तर तुम्ही बघू शकता मी दोन वाक्य लिहिलेली आहेत.
त्याच्यानंतर प्रश्न तिसरा आपण पाहूया.
तर वरील चित्र काय दिसतंय आपल्याला, रंगपंचमीचं दिसतंय, तर म्हणून दिलेले चित्र रंगपंचमी आहे आणि चित्रातील मुले एकमेकांना रंग लावत आहे.
खालील शब्दाशी निगडीत तुला माहीत असलेले विशेष गुण त्या शब्दासमोर लिहा. आपल्याला काय लिहायचंय, खालील शब्दासमोर निगडीत म्हणजे त्याच्याशी निगडीत असलेले गुण, विशेष गुण तुम्हाला काय करायचे, लिहायचे.
अशा प्रकारे आपण दोन वाक्य यावर लिहिली. त्यानंतर आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, सॉरी प्रश्न पाचवा, खालील शब्द साखळी पूर्ण करा.
जर शब्द आपण बघितला तर शब्द आपल्याला काय दिलेला आहे? चिंच. तर चिंच हे नाव दिलंय म्हणजे आपल्याला काय आठवतं?
मग आपल्याला खालील साखळी पूर्ण करायची आहे, शब्द साखळी आहे ती.
चिंच कशी असते?
मग बाग, पहिला शब्द आहे बाग.
आंबट.
मग त्यांनी काय केलं, शेवटचा शब्द जो आहे ग, यावर काय याचा याच्याशी सुरुवात याच्यापासून सुरुवात होणारा दुसरा शब्द लिहिला गवत.
चिंच कशी असते? आंबट. तर विशेष गुण काय झाले इथे? आंबट हा चिंचेचा विशेष गुण झाला. त्याच्यानंतर आपण बघूया प्रश्न नंबर चौथा.
तर मग गवतचं शेवटचं काय दिसतंय तुम्हाला, गवत, त दिसतोय.
प्रश्न चौथा बघूया आपण. खालील वाक्प्रचार वाचून त्यांचा वाक्यात उपयोग करा.
सो त वरून तुम्ही एखादा शब्द लिहायचा. मग आपण लिहिणार तलवार,
आपल्याला काय करायचंय? वाक्प्रचार वाचायचा आहे आणि त्याचा काय करायचा आहे? वाक्यात उपयोग करायचा आहे.
तलवार. ठीक आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे आपली इयत्ता तिसरीची चाचणी क्रमांक एक, मराठीची चाचणी क्रमांक एक ही पूर्ण झालेली आहे. तर आपण चाचणी क्रमांक दोन आणि तीन लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला, Maharashtra Media चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओज दररोज बघत जा. Thank you.